जेथे जेथे संकटे येती तेथे तेथे मी धावून येती, सांभाळीन मज भक्तांसी संकट निवारण करी मी. या ओवीचा अर्थ असा आहे की या ओवीत श्री स्वामी समर्थ भक्तांना आश्वासन देतात की जिथे जिथे त्यांच्या भक्तांना संकटे येतील तिथे तिथे ते स्वतः धावून जातील आणि भक्तांचे रक्षण करतील. त्यांचे मुख्य उद्दिष्ट भक्तांच्या अडचणी दूर करणे आणि त्यांना योग्य मार्ग दाखवणे आहे. ही ओवी भक्तांना शिकवते की संकट काळात घाबरायचे नाही. जर आपली श्रद्धा आणि विश्वास दृढ असेल तर स्वामी समर्थ आपल्या मदतीस येतील आणि आपल्या अडचणी दूर करतील. गुरुकृपेवर विश्वास ठेवा आणि श्रद्धा सबुरीने वाटचाल. श्री स्वामी समर्थ. आपल्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामी चरित्र सारामृतमधील तिसरा अध्याय ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थांच्या तिसऱ्या अध्यायात त्यांचे भक्तांवरील आशीर्वाद, चमत्कार आणि मार्गदर्शन यांचे वर्णन आहे. या अध्यायात त्यांच्याकडे आलेल्या भक्तांच्या समस्या, स्वामींनी दिलेले उपाय आणि त्या भक्तांचे संकटातून मुक्त होणे याचे सुंदर वर्णन केले आहे. एका भक्ताला अत्यंत कठीण संकट आले होते. त्याने अनेक उपाय करून पाहिले, पण कोठेही यश मिळाले नाही. अखेरीस त्याने पूर्ण श्रद्धेने श्री स्वामी समर्थांची प्रार्थना केली. स्वामींनी त्याच्यावर कृपा करून त्याचे संकट दूर केले आणि त्याला योग्य मार्ग दाखवला. या अध्यायात स्वामी समर्थ भक्तांना सांगतात की भक्ताने संकट आले तरी घाबरू नये, फक्त श्रद्धा आणि सबुरी ठेवा, कारण गुरुकृपेने सर्व अडचणी दूर होतात. या अध्यायाचा अर्थ असा आहे की गुरुकृपेचा महिमा. जीवनात संकटे आले तरी आपण गुरूंच्या चरणी पूर्ण श्रद्धा ठेवली तर त्यातून निश्चितच मार्ग सापडतो. अहंकार सोडावा. अहंकार आणि गर्व सोडून पूर्ण भक्तिभावाने स्वामींच्या चरणी लीन झाले पाहिजे. सबुरी म्हणजेच धीर ठेवा. परिस्थिती कधीही बदलू शकते, त्यामुळे धीर धरावा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. सेवा आणि भक्ती. श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा लाभ मिळवण्यासाठी सेवा आणि भक्ती आवश्यक आहे. या अध्यायाचा निष्कर्ष असा की श्री स्वामी समर्थ तिसऱ्या अध्यायात भक्तांना समजवतात की कितीही मोठे संकट असले तरी श्रद्धा आणि सबुरीच्या जोरावर ते दूर होऊ शकते. श्री स्वामी समर्थ आपल्यावर नेहमीच कृपा करतात, फक्त आपण त्यांच्या मार्गदर्शनानुसार वागले पाहिजे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.